नमस्कार, Sarika Patil किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे ओल्या हळदीचे लोणचे. हळद ही लोणचं घालण्याच्या आदल्या दिवशीच धुवून ठेवायची स्वच्छ व आलंसुद्धा. अशा प्रकारे सालं काढून घ्यायची ओल्या हळदीची. हे बघा, अशा प्रकारे काढून घ्यायची सालं पूर्णपणे व ही खिसून घ्यायची आलं व हळद. तुम्हाला लागणारे साहित्य सांगते मी. इथे एक पळीभर मी मोहरी घेतलेली आहे, दोन चमचे बडीशेप, एक चमचा धने, एक दालचिनीचा तुकडा, चार ते पाच लवंगा, चार ते पाच मिरे, एक चमचा जिरे व एक चमचा ओवा घेतलेला आहे व एक चमचा मेथी घेतलेली आहे. हे छान असं भाजून घ्यायचं. ऊन असेल तर उन्हातही वाळवू शकताय तुम्ही चांगलं. मग मिक्सरला तुम्ही बारीक करायचं हे. हे आता चांगलं आपण भाजून घेऊया. तडतडेपर्यंत मोहरी भाजायचे हे. हे आता भाजत आलेलं आहे आपलं थोडं, पाहू शकताय पूर्णपणे भाजलेलं आहे आता आपलं साहित्य हे. हे आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. हे आता आपण थंड करून मगच मिक्सरला बारीक करून घेणार आहे. मिक्सरला बारीक करताना असं थोडंसं मो जाडसरच ठेवायचं, एकदम बारीक करायचं नाही हे मिश्रण. इथं मी सेंधव मीठ घेतलेलं आहे, तुम्ही पांढरं मीठ असते तेही वापरू शकताय. घरात हे सेंधव मीठ असतं त्यामुळे मी हेच घेतलेलं आहे. यामध्येच आता आपण एक चमचा काळं मीठ टाकणार आहे. तुमच्याकडं असेल तर वापरू शकताय, नसेल तर ऑप्शनल आहे हे. थोडंसं मीठ गरम करून घ्यायचं, लोणचं आपलं वर्षभर टिकतं. हे सुद्धा थोडंसं गरम करून घेतलेलं आहे. यामध्येच आता हे पावशेर तेल आहे, मोठ्या वाटीनं म्हटलं तर. हे करडीचं तेल आहे, तुमच्याकडं मोहरीचं असेल तरी वापरू शकताय. इथं दोन लिंबाचा रस घेतलेला आहे, थोडासा गूळ घेतलेला आहे व दोन ते तीन चमचे लाल तिखट घेतलेलं आहे. हे भाजून घेतलेलं मीठ आहे. हे अशा प्रकारे मी हळद खिसून घेतलेले आहे व आलंही ह्यातच खिसलेलं आहे. वर्षभर टिकतं खिसून घेतलेलं, त्यामुळे मी खिसूनच घेतलेलं आहे. यामध्येच आता मीठ टाकलेलं आहे मी सर्वप्रथम. यामध्येच आपण लाल तिखट घेतलेलं ते टाकूयात. यामध्ये जो आपण बारीक केलेला मसाला होता तो टाकणार आहे. तुम्ही पाहू शकता मी पूर्णपणे बारीक केलेला नाही, असा मोठा मोठाच ठेवलेला आहे.
यामध्ये दोन लिंबाचा रस आहे तो टाकते आहे. यामध्येच आता आपण गूळ घालणार आहोत. गूळ नसेल तर साखरही वापरू शकता. अर्धी वाटी साखर घालायची ओल्या हळदीच्या अर्धा किलोच्या जजमेंटमध्ये. हे अशा प्रकारे एकजीव हलवून घ्यायचं पूर्णपणे. इथे दाखवते मी तुम्हाला, पूर्णपणे हे मी हलवून घेतलेलं आहे. इथे मी अर्धा चमचा हिंग घेतलेला आहे. हिंग घातल्यामुळं काय होतं, बुरशी येत नाही अजिबात लोणच्याला. इथे मी काचेची भरणी घेतलेली आहे. हळदीचं लोणचं ठेवताना काचेच्याच भरणीत ठेवा. स्वच्छ उन्हामध्ये वाळवून घेतलेली आहे काचेची भरणी. एकही पाण्याचा थेंब लावायचा नाही लोणचं घालताना. हे आता अशा प्रकारे मी सर्व भरणीत काढून घेणार आहे. हे बघू शकता तुम्ही, मी सगळं आता हे लोणचं जे आपण मिश्रण केलेलं होतं ते पूर्णपणे भरणीत काढून घेतलेलं आहे. एक किलोची भरणी आहे. हे आपलं एवढं हळदीचं लोणचं झालेलं आहे. तेल पूर्णपणे कडवून म्हणजे पूर्णपणे गरम कडकडीत करून थंड केलेलं आहे, मगच आपण घालायचं. तुम्ही पाहू शकताय इथे खालीपर्यंत तेल आलेलं आहे भरणीत. अशा प्रकारेच तेल घालायचं. लोणचं आपलं वर्षभर टिकते व लोणच्याला पूर्णपणे तेल लागलं जातं. आता थोडंसं चमच्याच्या साहाय्याने हलवून घेणार आहे मी इथे. पूर्णपणे तेल लागलेलं आहे. गूळ वगैरे पूर्ण दोन तीन दिवसात मुरला जातो. दोन तीन दिवसात लोणचं खाण्यायोग्य होतं. दोन तीन दिवसांनी तुम्ही हे लोणचं खाऊ शकता. दोन ते तीन दिवसांनी आपलं असं हे लोणचं तयार आहे. पाहू शकता किती मस्त असा कलर वगैरे आलेला आहे. पूर्णपणे हे लोणचं मुरलेलं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.